आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया, अनेक समस्या दूर करण्यासाठी योगाचा अभ्यास करूया. तर आजचा जो विषय आहे चिंतनीय विषय, बघा बऱ्याच जणांच्या तक्रारी सुरू आहेत. गुरुजी आम्ही बरेच योगा करतो, बरेच आसनं करतो, पण आमच्या काही तक्रारी आहेत, त्या तक्रारी मात्र आमच्या काही सॉल्व्ह होत नाहीत किंवा ते काही दुरुस्त होत नाही. तर काय तक्रार असते? सर्वसाधारणतः सर्व माणसाची तक्रार असते की माझं पोट साफ होत नाही. ही एक प्रामुख्यानं बऱ्याच जणांच्या तक्रारी आहेत. मग ते महिला असेल, पुरुष असेल किंवा एखाद्या वेळेस तरुण असेल, आणि ह्या लहानापासून ते थोरापर्यंत आजकाल पोट साफ न होण्याच्या सर्वांच्या तक्रारी सुरू आहेत. मग काही जण पोट साफ व्हावं म्हणून फिरायला जातात, बरेच जण आसनं पण करतात. काही जणाला थोडंफार काही दिवस पोट साफ होतं, नंतर पोट साफ होत नाही. मग याच्यावर काय उपाय करावा, मग काय घरगुती काय उपाय आहेत का? तर ते उपाय आज मी तुम्हाला काही देणार आहे. बघा, आपलं जे जेवण आहे, आपल्या जेवणामध्ये आपण फायबरचं प्रमाण फार कमी जातं आणि त्याच्यामुळं मग काय होतं की आपलं पोट जे आहे ते फायबर पोटामध्ये गेल्याशिवाय पोट साफ होत नाही. मग आता हे फायबर म्हणजे काय आहे? बघा, आपल्या जेवणामध्ये एकतर गाजर, ककडी, त्याच्यानंतर पेरू, मेथीची भाजी, त्याच्यानंतर मटकीची उसळ, त्याच्यानंतर मुगाची उसळ, त्याच्यानंतर घुगऱ्या, ह्या आपल्या जेवणामध्ये ताटामध्ये रोज असणं गरजेचं आहे. मग आपण काय करतो की सध्या ज्याची गरज नाही ते मात्र आपण सकाळी सकाळी पिल्या जातं, ते म्हणजे चहा, दूध, कॉफी याची गरज नसते. यामुळे काय होतं की पचनक्रिया मंदावते. बरेच जण म्हणतात की दुधामध्ये कॅल्शियम आहे, मग दूध चांगलं आहे, आम्ही दूध घेतलं तर काय हरकत आहे. पण आपण जर विचार केला तर खरं पाहिलं तर दूध हा जो पदार्थ आहे, हा पदार्थ तुम्ही अगोदर पहिलं भाजी पोळी खा, भाजी भाकरी खा आणि मग नंतर तुम्हाला काय दूध वगैरे घ्यायचं असेल ते घ्या. वास्तविक पाहता दुधाचा तसा फार उपयोग केला तर फार काय आपल्या जीवनामध्ये त्याचा उपयोग होतो असं काही नाही. तर बरेच जणांचे आज लहानपणापासून ते वयोवृद्ध होईपर्यंत काही लोक दूध खातात, पण आज बी त्यांचे गुडघे दुखतात, कंबरदुखी हे वास्तव आहे. आणि म्हणून कॅल्शियमच्या नावाखाली आपण जर सारखं दूध पित असू तर ते गोष्ट चांगली नाही, कारण त्याच्यापासून गॅसेसच निर्माण होतात, आपल्याला फायदा कमी होतो आणि नुकसान जास्त होते. पण एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला जर पोट चांगलं साफ व्हायचं असेल ना तर आता जे सांगितलेले आहे ते पदार्थ तुम्हाला घ्यावे लागतील. बघा, आपल्या जीवनामध्ये गाजर घ्या, चांगले गाजर खाण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर कच्ची मेथीची भाजी खाण्याचा प्रयत्न करा.
त्याच्यानंतर कच्च्या भुईमुगाच्या शेंगा खाण्याचा प्रयत्न करा. कच्च्या तुरीच्या दिवसामध्ये तुरीच्या शेंगा खा. म्हणजे मकाच्या दिवसामध्ये मका खाण्याची सुरुवात करा. नाहीच काय सापडलं तर आपल्या जीवनामध्ये रोज गव्हाच्या तरी घुगऱ्या असल्या पाहिजेत, ज्वारीच्या तरी घुगऱ्या असल्या पाहिजेत, मुगाच्या तरी घुगऱ्या असल्या पाहिजेत. त्याच्यानंतर फुटाण्याच्या आपलं हरभऱ्याच्या तरी घुगऱ्या असल्या पाहिजेत. त्याच्यानंतर एक काम करा, तुम्ही आठवड्यातून कमीत कमी 3-4 वेळेस आपल्या जीवनामध्ये ज्याला आपण दलिया म्हणतो, आपल्या भागामध्ये त्याला कण्या म्हणतात. ही कण्याचा जसं भात आपण रोज खातो का नाही, तसं कण्यासुद्धा तुम्ही थोडंसं खायला सुरू करा ना. तर जोपर्यंत आपल्या पोटामध्ये 50% आहार फायबरचा आणि 50% आपला जेवणाचा आहार जोपर्यंत पोटात जात नाही तोपर्यंत पोट चांगलं साफ होण्याच्या तक्रारी समस्या दूर होणार नाहीत. मग आता विचार करा, आता जे मी तुम्हाला सांगितलेलं आहे हे होतं आहे का आपल्या जीवनामध्ये? आपल्या जीवनामध्ये याचा सगळा अभाव आहे. आपण आवडीनं चहा पितो, आवडीनं समोसा खातो, आवडीनं भेळ कचोरी खातो, आवडीनं भजे खातो. ह्या गोष्टी चवीपुरत्या असतात, पण आपण रोज त्या आहारामध्ये बनवलेल्या आहेत. आवडीनं चहा बिस्किट खातो. वास्तविक पाहता ह्या गोष्टी ज्या आहेत ते आरोग्याच्या दृष्टीने फार घातक आहेत. चहा, दूध, कॉफी, हवा बंद, पुडी बंद हे जे पदार्थ आहेत हे फार अत्यंत घातक आहेत. आणि म्हणून मी एक तुम्हाला एक भारतीय आहारशास्त्रामधलं एक तुम्हाला श्लोक सांगेल. तो श्लोक काय म्हणतो? यश देशेश जंतु तजनव औषधी मतम. ज्या भागामध्ये, ज्या देशामध्ये, ज्या जिल्ह्यामध्ये, ज्या परिसरामध्ये जे पिकतं तिथल्या लोकांसाठी, तिथल्या प्राणीमात्रासाठी, मानवासाठी, मनुष्यासाठी ते अन्नधान्य औषधी म्हणून काम करतं. मग आज आपण विचार करा, आपण काय खातो? नको असणाऱ्या गोष्टी खातो, आहे का नाही? भात आपलं खाद्य नाही, आपण रोज भात खातो, ओके नाही? त्याच्यानंतर गहू खाणं, रोज गहू खाण्याची गरज नाही आपल्याला, रोज आपण गहू खातो. आपण मराठवाड्यामध्ये राहतो किंवा तुम्ही कुठल्याही भागामध्ये राहा, त्या त्या भागामध्ये जे जे अन्न प्रामुख्यानं पिकतं त्याच अन्नाचं सेवन गरजेचं असतं. म्हणून मला विनंती असेल, आग्रहाची विनंती असेल, तुम्हाला जर पोटाच्या तक्रारी दूर करायची असेल, पोट साफ होण्याच्या, तर पोट हे अत्यंत आपल्या शरीराचा महत्त्वाचा भाग आहे. आपण जे खातो ते सगळं पोटामध्ये जातं आणि पोट हे आपल्या शरीराचं अन्न पुरवठा मंत्री आहे. म्हणून पोटामध्ये चांगलं घालायला शिका. म्हणून फायबर खा, फळं खा, आता जे आहारामध्ये समावेश केलेला आहे ते खाण्याचा प्रयत्न करा. मला विश्वास आहे जरूर तुम्ही आपल्या स्वतःसाठी थोडासा वेळ द्या आणि जरूर आहारामध्ये तुम्ही बदल करा आणि निरोगी आरोग्य जगण्याचा हा मार्ग तुम्ही जरूर स्वीकारा. तर आज आपण इथेच थांबूया. परत एकदा आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया. अनेक समस्या दूर करण्यासाठी योगाचा अभ्यास करूया. ओ.
ओम.